सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असताना मार्ग दाखवणे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामीच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी अश्रू पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेनं साथ द्या, बघा अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन. तर आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त काही सेवा आणि उपाय करायचे असतात, त्यामुळं त्या सेवा आणि उपाय आपल्याला लवकर प्रभावी ठरत असतात. या काळात दत्ततत्व खूप प्रभावी असतं, त्यामुळं आपण जे काही सेवा करता त्या नक्कीच फलदायी ठरतात. स्वामीचरित्र पारायण तुम्ही करत असाल, तारक मंत्राचं तुम्ही पठण करत असाल तर हे सर्व आपल्या संकटापासून मुक्ती मिळवण्याचं साधन आहे. प्रत्येकजण आपल्या आवडी आणि सवडीनुसार सेवा करत असतं. या काळात जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर कित्येक पटीनं आपल्याला त्याचं फळ मिळतं. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याने सर्व संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत असतो. गुरुचरित्र वाचनाने अनेक प्रकारचे आजार हे नष्ट होतात. मनुष्य दुःखात किंवा सुखात घरात जर एखादं गुरुचरित्र वाचत असेल तर घरातील नकारात्मक असते ते दूर होते आणि घरातील वातावरण हे आत आनंदी आणि चैतन्यमय होतं. पितृदोष, वास्तुदोष यावर उपाय म्हणून सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्यास अनेक अनुभव येतात. उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या घरामधील शिक्षण, लग्न, आरोग्य, करिअर या काही ज्या अडचणी असतात त्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रभावी उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण आहे. कुंडलीतील ग्रह, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर सुद्धा गुरुचरित्र रामबाण उपाय आहे. प्रत्येकालाच इच्छा असते की आपण गुरुचरित्र पारायण करावं, परंतु घरात लहान बाळ असतं, काही महिला ह्या ऑफिसमध्ये कामाला जात असतात किंवा इतर काही कारणे असतात, जसं की घरामध्ये कोणीतरी एखादा व्यक्ती मांसाहार करीत असतो, त्यामुळे आपल्याला पारायण करायला जमत नाही. त्यामुळं आपण काय करायचं, स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला गुरुचरित्रातला एकच अध्याय पठण करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची तर कृपा मिळेलच, शिवाय दत्त महाराजांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या आयुष्यातील सुख, दुःख, संकट, अडथळं याने नक्कीच दूर होतील. आपली इच्छा, मनोकामना हे पूर्ण होतील. आता कोणता अध्याय वाचायचा बरं, नियम कोणते आहेत याबद्दल आपण माहितीही जाणून घेऊया. आता सर्वात अगोदर सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना मार्ग दाखवणे. कारण त्या व्यक्तीने महाराजांना आपलं मानलं तर त्यांच्या पुढील ज्या काही अडचणी येणार असतात, ज्या काही समस्या येणार असतात, त्या समस्या अडचणी स्वामी महाराज आपल्यापाशी घेतात. आणि जेव्हा तेव्हा जो व्यक्ती दुःखातून बाहेर पडतो तेव्हा तेव्हा त्याचा आत्मा आपल्याला नकळत काहीतरी आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळं स्वामी मार्ग दाखवणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला कळत असेल, सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना मार्ग दाखवणे. तर आता स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र ग्रंथ हे तुम्ही जे सेवा करणार आहेत ना, त्या सेवा त्या व्यक्तीला द्या. किंवा तुमच्याकडं एखादा ग्रंथ असेल, त्या व्यक्तीकडं तो ग्रंथ नसेल तर तो संपूर्ण ग्रंथ त्या व्यक्तीला वाचायला द्या. त्यांना सांगा असं वाचन करायचं आहे म्हणून. आणि तो ग्रंथ जर त्या व्यक्तीने वाचला, त्याच्या आयुष्यातील जर दुःख कमी झालं तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. कारण तो संपूर्ण ग्रंथ त्याने वाचला तर त्याचं फळ तुम्हालासुद्धा मिळतं. तो स्वामी सेवा करतो त्याचं फळ तुम्हाला मिळतो. त्यामुळे ती सेवा वाया जात नाही. त्यामुळं कुणाकडं जरी ग्रंथ नसतील तर तुम्ही तुमच्या घरातील ग्रंथ त्यांना वाचायला द्या, त्यांना सेवा करायला नक्कीच सांगा. तर आता ही अकरा मार्चपासून आपल्याला सेवा सुरू करायची, ती कशी करायची, त्याचे नियम काय ते सर्वप्रथम पाहूया. तर आपल्याला ही सेवा अकरा मार्चपासून चालू करायची. तुम्ही एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवाही करू शकता. नियम काय, तर दुपारी आपल्याला फक्त बारा ते साडेबारा यावेळेस वाचायचं नाही, कारण दत्त महाराज या वेळेस भिक्षा मागण्यासाठी जात असतात. तुमच्या घरातील एखादा व्यक्ती जर मांसाहार करत असेल, तुमचं ऐकत नसेल तर मग स्वामी सेवा बंद करावी का? तर नाही. तुम्ही घरामध्ये गोमूत्र शिंपडून स्वामी सेवाही करू शकता. आपल्या पद्धतीनं सेवा तुम्ही करा. ती व्यक्ती जर आपलं ऐकत नसेल तर आपण स्वामी सेवा करायचं सोडून द्यावं का? तर नाही. कारण स्वामी महाराज त्या व्यक्तींना त्या व्यक्तीच्या आयुष्यात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी आणतील आणि ती व्यक्ती नक्कीच आपोआप त्या सेवेमध्ये नक्कीच मांसाहार सोडून देईल. आता सेवा कशी करावी? अगोदर काय करायचं, नारळ, खडीसाखर, फूल घेऊन आपल्याला स्वामीच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला महाराजांना आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. तुम्ही कोणती सेवा करणार आहेत, तुम्ही गुरुचरित्र करणार आहेत की स्वामीचरित्र सारामृत करणार आहे, कोणती सेवा करणार आहे ते सांगायचं. किती दिवस, अकरा का एकवीस दिवस ते पण सांगायचं आहे.
आणि मग आपण आपल्या मनाप्रमाणे, श्रद्धेप्रमाणे आपल्याला जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट आपल्याला स्वामी महाराजांना मागायची, आपला चेहरा बंद करायचा आहे, स्वामी महाराजांना समोर ठेवायचे आणि आपण एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या इच्छेसाठी जो काही हे सेवा करणार आहे ते त्यांना सांगा. बघा, एखाद्या गोष्टीसाठी जर तुम्हाला उशीर होत असेल तर समजायचं स्वामी महाराज तुम्हाला या गोष्टीपेक्षा नक्कीच काहीतरी जास्त द्यायचं आहे त्यांना, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीबद्दल उशीर होतंय असं समजा. ती गोष्ट त्यामुळे आपल्याला पूर्ण होत नाही. एखादी इच्छा आपण मागत असतो परंतु ती लवकर पूर्ण होत नाही, याचा अर्थ असा असतो की पुढं चालून ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नसते, म्हणजे योग्य नसते. कारण पुढचं आपल्याला थोडंच दिसतं. स्वामी महाराज आपल्याला नक्कीच चांगला देण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळं ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. ह्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा, महाराजावर तुम्ही विश्वास ठेवा, विश्वास तुमचा डगमगू देऊ नका. आपण ह्या काळात एक श्लोकी गुरुचरित्र पाठा पठण करायचं आहे. एक श्लोकी गुरुचरित्र पा पाठ तुम्हाला यूट्यूबवर बघा, सर्च करा, नक्कीच तुम्हाला कळेल कोणता आहे तो. किंवा तुम्हाला जर गुरुचरित्रामधील कुठला अध्याय म्हणायचा तो पण सुद्धा म्हणू शकता. तर एक श्लोक गुरुचरित्र पठण कसं करायचं आहे, तर आपल्याला एकशे आठ वेळा रोज तुम्हाला म्हणणं शक्य असेल तर म्हणा, किंवा एकवीस वेळा तरी आपल्याला हे एक श्लोकी गुरुचरित्र हे पठण करायचं आहे. मनापासून श्रद्धेनं आपल्याला हे सेवा करायच्यात, त्यामुळं तुम्हाला नक्कीच त्या फलदायी ठरणार आहेत. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. तर आता नववा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तुम्हाला हे एक श्लोकी पठण करायला जमत नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करा. गुरु गुरुकृपेमुळे आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. पठण करण्याची वेळ हे निश्चित करा, कारण तुम्ही जर सकाळी सातला वाचले तर अकरा दिवस किंवा एकवीस दिवस सकाळी सात हाच नियम ठेवा, म्हणजे एक वेळ तुम्ही निश्चित नक्कीच करा. त्यामुळं काय होतं, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतात त्या लवकर पूर्ण होतात. वेळेचं बंधन नक्कीच पाळा. देवघरात दिवा प्रज्वलित करा, मग आपण वाचन करा, पठण करा, मग देवाला प्रसाद अर्पण करा. वाचन कर त्यावेळेस एक तांब्या पाण्याचा भरून घ्या. नंतर आपल्याला वाचन झाल्यानंतर त्या तांब्यातील पाणी घरातील सर्वांनी ग्रहण करा. राहिलेलं पाणी घरामध्ये शिंपडा, त्याने घरातील निगेटिव्हिटी नक्कीच दूर होईल. हा नववा अध्याय वाचताना मोठ्याने वाचा. तुम्हाला जर वाचणं होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावा, पण मनापासून आणि श्रद्धेनं हा अध्याय तुम्ही एकवीस किंवा अकरा दिवस नक्कीच कंप्लीट करा. बघा, स्वामीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल.
हे करते वेळेस तुम्ही श्रद्धा आणि भक्तीने हा अध्याय पठण करा. बघा, स्वामी महाराज तुमच्या मनाच्या पलीकडे तुम्हाला देतील. कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.